सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. श्रावणी सचिन जाधव हिने खोवला लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरच्या यशात मानाचा तुरा. राधे फाउंडेशन सांगली आयोजित सांगली मॅरेथॉन आपली मॅरेथॉन स्पर्धा दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी नेमिनाथ नगर, सांगली येथे अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाल्या. डॉक्टर गणेश चौगुले आणि त्यांच्या टीमने अतिशय नेटकेपणाने नियोजन केले. या मॅरेथॉन स्पर्धेत लहानापासून वृद्धापर्यंत मुली, मुले, महिला, पुरुष सर्व सांगली आणि परिसरातील हजारो क्रीडाप्रेमी महानगरी सांगलीमध्ये धावले. या मॅरेथॉनमध्ये पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेच्या श्रावणी सचिन जाधव हिने पाच किलोमीटर स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवून प्रशालेच्या यशात मानाचा तुरा खोवला. याशिवाय श्रावणी संदीप जाधव, राधा पाटील, वैभवी महाडिक, प्रतीक्षा पाटील, प्रीती सूर्यवंशी, केतन साबळे, आकाश चव्हाण, वरदराज मलमे या विद्यार्थ्यांनी तसेच पृथ्वीराज पाटील सर, हिम्मतराव मलमे सर आणि शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसच्या कार्याध्यक्षना कल्पना मलमे यांनी सहभाग घेतला आणि आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हे कृतीत आणले. यावेळी क्रीडा शिक्षक जितेंद्र पाटील, नियोजन सदस्य यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेतील विद्यार्थ्यांना हिम्मतराव मलमे सर आणि पृथ्वीराज पाटील सर यांनी मार्गदर्शन केले. स्पर्धेतील सर्वांना संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले सर, उपाध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी, सचिव धोंडीराम शिंदे सर यांच्यासह प्रशालेचे प्राचार्य मान्य श्री अनिल सावंत सर, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, पदाधिकारी, शिक्षक बंधू भगिनी सर्वांनी कौतुक केले. तेजस्वी न्यूज मराठीसाठी पलूस प्रतिनिधी. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.